चला मित्रांनो नमस्कार, मी तानाजी इंगोले, स्टेपअप परिवारामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघा आपली PYQ booster series चालू आहे आणि PYQ booster series मधला आपण हा आठवा व्हिडिओ बघतोय. येतं लक्षात? आता याच्यामध्ये काय केलं मी विशेष म्हणजे लक्षात ठेवायचं, ही सिरीज बनवताना टॉपिक वाईज बनवलेली आहे. बऱ्याच मुलांची रिक्वायरमेंट होती की सर टॉपिक वाईज जर बूस्टर सिरीज बनवल्या तर आम्हाला त्याचा फायदा होईल. तर लक्षात ठेवायचं, इथून जे पुढच्या सिरीज असतील त्या बऱ्यापैकी आपण टॉपिक वाईज बनवतोय. आणि लक्षात ठेवायचं, हा जो आजचा व्हिडिओ आहे तो सांकेतिक भाषा, आता लेटेस्ट बदललेला पॅटर्न जो आहे एक्झामचा, तर त्यानुसार लक्षात ठेवायचं आपण ही सिरीज बनवली आहे. आणि हा जो लक्षात ठेवायचा प्रश्न आहे तो MPSC CSAT 2014 पडलाय सांकेतिक भाषेवरती. आता या प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचं, सगळ्यात महत्वाचं घटक आहे लक्षात ठेवायचं, हा टार्गेट करा. याच्यातला जो अक्षर समूह आहे तो टार्गेट करायचा, येतं लक्षात? आणि बाकीचा तो जो कंटेंट आहे प्रश्नातला तो अजिबात वाचायचा नाही, येतं लक्षात? याच्यामध्ये अटी महत्वाच्या आहेत. अट क्रमांक 1 जर बघितली तर या समूहातलं अट क्रमांक काय सांगते, जर पहिला अक्षर स्वर असेल, आता पहिला अक्षर स्वर नाहीच आहे लक्षात ठेवायचं, हे व्यंजन आहे. AEIOU यापैकी आपल्याला स्वर येते, पण आर हे व्यंजन असल्यामुळे पहिली अट आपली लागू होते का रे? नाही होत, लक्षात ठेवा. अट क्रमांक 2 काय सांगितली, जर पहिले अक्षर व्यंजन असेल, आता पहिलं अक्षर व्यंजन आहे पण शेवटचं अक्षर स्वर पाहिजे, स्वर आपला नाही लक्षात ठेवा. हा एफ हा पुन्हा व्यंजन येतोय, त्यामुळं अट क्रमांक 2 सुद्धा आपल्याला लागू होत नाही. पण अट क्रमांक जर तुम्ही 3 नीट वाचली, जर पहिले अक्षर बघा, जर पहिले अक्षर आणि शेवटचे अक्षर दोन्ही अक्षरे व्यंजने असतील तर लक्षात ठेवा दोघांनाही शेवटच्या अक्षराच्या कोडने आपल्याला कोडबद्ध करायचं आहे. म्हणजेच काय, आपल्याला बघा दोन्हीच्या दोन्ही अक्षरे व्यंजने आहेत, मग आर पण व्यंजन आहे आणि एफ पण व्यंजन आहे, पण जो शेवटचा अक्षर आहे किंवा शेवटचा जो व्यंजन आहे एफ, त्याच्या कोडने आपल्याला कोडबद्ध करायचं आहे. म्हणजे काय, जो एफचा जर कोड बघितला तर तुम्हाला दिसतोय का रे, हॅशटॅग दिसतोय. मग आता पर्यायामध्ये हॅशटॅग कुठं कुठं आहे, शेवटी पण हॅशटॅग पाहिजे आणि सुरुवातीला पण हॅशटॅग पाहिजे, पण इथं लक्षात ठेवा शेवटी हॅशटॅग आहे पण सुरुवातीला नाही, म्हणून हा पर्याय आपला कुठून जाणार आहे. परत बघा लक्षात ठेवा, इथं हॅशटॅग आहे, इथं पण हॅशटॅग आहे, म्हणजे सुरुवातीला पण हॅशटॅग आहे, शेवटी पण हॅशटॅग आहे, म्हणजे हे उत्तर आपलं असू शकतं, अजून मी कन्फर्म नाही केलं. इथं पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्ही ऑब्झर्व करा, सुरुवातीला हॅशटॅग आहे पण शेवटी नाहीये, म्हणून हा पण पर्याय तुमचा कुठून जाणार आहे. आणि परत चौथ्यामध्ये दोन्हीकडे पण हॅशटॅग आहे, येतं लक्षात? पण आता लक्षात ठेवा, एफचा कोड 100% इथं काय असणार आहे, हॅशटॅग असेल, इथं आरचा कोड पण हॅशटॅग असेल. पण दुसरं बघा, आता एनचा कोड जर तुम्ही ऑब्झर्व केला राहिलेल्या दोन ऑप्शन मध्ये, कारण आपले साधारणपणे दोन ऑप्शन कटले, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये जर आपण ऑब्झर्व केलं तर याच्यामध्ये नीट बघा लक्षात ठेवायचं, एनचा जो कोड बघितला तर एनचा कोड @ येतोय. आता @ पण राहिलेल्या याच्यामध्ये @ कुठं आहे, आता पर्याय क्रमांक 4 मध्ये नंतर लक्षात 3 घेतलाय पण आपल्याला पाहिजे @, म्हणून इथं काय पर्याय क्रमांक 4 कटून जाणार आहे. आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. हा सीसॅटचा 2.5 मार्काचा प्रश्न आहे, तुम्हाला आगामी एक्झामसाठी हा प्रेडिक्शन किंवा अप्रोच असेल. येतं लक्षात? असेच सोडवायचं परीक्षेमध्ये, सगळं आखत वगैरे बसू नका, बाकी काही नाही. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. चला पुढे नेक्स्ट, पुन्हा सांकेतिक भाषेवरती प्रश्न आहे.
क्लर्क मुख्य परीक्षा हा 13चा प्रश्न विचारलाय. बाकी काही नाही, याच्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ हे तुम्हाला वाक्य संकेत, पुन्हा इकडे सुद्धा लक्षात ठेवा वाक्य संकेत म्हणू शकता किंवा याला शब्द संकेत, पुढे शब्द संकेत. कधी कधी आयोग काय देतो, अलीकडे अंक संकेत देतो आणि पलीकडे काय रे पुन्हा तुमचे लक्षात ठेवा अक्षर संकेत किंवा शब्द संकेत असे कोड वापरलेले असतात. सांकेतिक भाषेमधला हा जो आत्ता लेटेस्टचा नवीन पॅटर्न लक्षात ठेवा तुम्हाला इथं आलेला आहे. बघा आता काय सांगितलंय, he is टीचरचा जो कोड आहे तो बॉईज किंवा बॉय आस्क फादर असं म्हणलेलं आहे, कळते. पुन्हा ही टीचेस मॅथ्स लक्षात ठेवायचं करिता बॉय प्लेस क्रिकेट म्हणलेलं आहे, टीचर टीचेस सायन्स करिता फादर प्लेस सिनेमा म्हणलेला आहे. आणि त्यांनी प्रश्न विचारलाय हा सायन्स साठी कोणता शब्द वापरलेला आहे, तर सायन्सचा कोड सगळं वाचत बसू नका किंवा सगळ्यांचे कोड काढायचे नाही परीक्षेमध्ये. आता सायन्स कुठे तुम्हाला दिसतोय, सायन्स तुम्हाला 100% टीचर टीचेस सायन्स इथं दिसतोय, मान्य आहे, लक्षात ठेवा. मग सायन्सचा कोड त्यापेक्षा आपण काय करू, टीचर कुठं कुठं आहे बघा पहिल्यांदा. टीचर तुम्हाला इथं दिसतोय आणि पुन्हा टीचर टीचर्स आणि टीचर्स टीचर मध्ये वेगळी वेगळे शब्द आहेत, तेवढं ऑब्झर्वेशन तुमचं चांगलं पाहिजे. आता टीचर आणि इथं पण टीचर आहे, पण याच्यामध्ये आणि याच्यामध्ये लक्षात ठेवायचं एक तुम्हाला शब्द कॉमन दिसणार आहे. आता टीचरसाठी 100% त्यांनी कॉमन काय वापरलेला आहे, इथं फादर प्लेस सिनेमा म्हणलेला आहे, इथं बॉईज आस्क फादर म्हणलेला आहे. म्हणजे 100% इथं काय सांगतो लक्षात ठेवायचं, फादर हा तुम्हाला जो कोड आहे तो टीचरसाठी वापरलेला असणार आहे. मग फादरसाठी तुमचं जर लक्षात ठेवायचं टीचर गेलेला आहे किंवा टीचरसाठी फादर गेलेला असेल तर पुन्हा आपल्याला काढायचं काय रे, सायन्स काढायचं आहे. मग सायन्स ह्याच्यामध्येच आहे तर आपण टीचर्सचा बघू. आता टीचर्स पुन्हा इथं एक आहे आणि पुन्हा इथं एक आहे टीचर्स, येतं लक्षात. मग टीचर्ससाठी काय असेल, याच्यामध्ये कॉमन काय दिसतंय, इथं पण प्लेज आहे, इथं पण प्लेज आहे, मग 100% टीचर्ससाठी प्लेज असेल, येतं लक्षात. परत सांगा रे, आपल्याला टीचरसाठी फादर काढला, टीचर्ससाठी प्लेज असेल तर आता याच्यामध्ये राहिलंय काय, मग सिनेमासाठी उरलेला तो शब्द असणार आहे. मग 100% सायन्स हा जो शब्द असणार आहे तो सिनेमासाठी वापरलेला असणार आहे. आणि त्यांनी प्रश्न तोच विचारलाय, सायन्ससाठी कोणता शब्द वापरलेला असेल तर सिनेमा, सिनेमा पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. येतं लक्षात. साधे साधे प्रश्न असतात, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे डायग्राम वगैरे आखायची गरज पडत नाहीये. असंच तुमचं ऑब्झर्वेशन बेसनी प्रश्नाच्या उत्तरापर्यंत चला, बाकीचं काय घेणं देणं नाही, सगळ्या शब्दांचे कोड काढायची गरज नाहीये. येतं लक्षात. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 3 काय सांगतोय, पुन्हा सांकेतिक भाषेवरतीच प्रश्न आहे. एका सांकेतिक भाषेत ओपन the door, तुम्हाला लक्षात ठेवा, वाक्य संकेत पुन्हा इकडे त्याचे कोड दिलेले आहेत, शब्द संकेत काय असेल ते लक्षात ठेवा. पुन्हा डोर is closed तो असा दिलेला आहे आणि दिस is good ला रापा असे लिहिले जाते. तर लक्षात ठेवायचं क्लोज्डचा काय संकेत असेल, तर क्लोज हा शब्द कसा लिहिला जाईल. आता क्लोज कुठं कुठे आहे रे, क्लोज तुम्हाला इथं दिसतोय, येतं लक्षात, क्लोज इथं दिसतोय, पण आपल्याला क्लोज इथं एवढ्या शब्दावरून इकडचा अर्थ आपण काढू शकत नाही. पण आता क्लोज एकाच ठिकाणी तुम्हाला दिसतोय पण, येतं लक्षात. मग आता आपण काय करू, सोपं करू. याच्यामध्ये डोर शब्द आहे आणि इथं पण डोर आहे. मग डोर साठी आपल्याला याच्यातला कॉमन शब्द जर बघितला आपण, इथं का ते जो आणि तो जो पा मा दिलेला आहे, मग 100% डोर साठी काय असणार आहे, बघा थोडं लक्ष द्यावं. डोर साठी आपला जो संकेत असेल तो काय असणार आहे? तो जो असणार आहे. इथं मी जो लिहिला. थोडं बघा आपल्याला काय काढायचं आहे, पण क्लोज्ड काढायचं आहे. पण आता राहिला परत काय याच्यामध्ये इज हा शब्द आहे. आता इज मध्ये जर बघितलं, ऑब्झर्व केलं, इथं पण इज आहे, इथं पण इज आहे. आता उरलेल्या याच्यामध्ये पा मा आणि खाली जर बघितलं पुन्हा दिस इज गुडचा जो कोड आहे तो ला रा पा दिसतोय आणि वरती बघा पा आणि मा मध्ये, पण इथं पण तुम्हाला पा दिसतोय, इथं पण पा दिसतोय. मग 100% जो लक्षात ठेवायचा आपला इज जो शब्द आहे, इज या शब्दाचा कोड काय असणार आहे? इज या शब्दाचा कोड 100% पा असणार आहे. आणि त्यांनी आपल्याला काय विचारलं? क्लोज. डोरचा कळला, इजचा पण कळला, आपल्याला क्लोजचा उरलेला शब्द हा याचा कोड असणार आहे. मग क्लोजचा जो कोड असेल तो 100% असेल मा असणार. मा म्हणजेच पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. PSI मुख्य परीक्षा हा 14चा प्रश्न आहे. बघा थोडं व्यवस्थित बघा, बाकी काही नाही. याच्यामध्ये जे मागच्या परीक्षेला प्रश्न पडलेले आहेत तेच पुन्हा याचा आधार घेऊन तुम्हाला पुढच्या परीक्षेला प्रश्न असतात. येतं लक्षात? हे पुढच्या एक्झामसाठी अप्रोच असतील किंवा प्रेडिक्शन क्वेश्चन असतील. आपण या PYQ booster series मध्ये मोस्टली आपण काय करतोय, मागच्या परीक्षेला पडलेले प्रश्न घेतोय आणि लक्षात ठेवा याच धर्तीवरती तुमचे पुढचे क्वेश्चन असणार आहेत. चला पुढे परत क्वेश्चन क्रमांक नेक्स्ट काय सांगतोय बघा. एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये लक्षात ठेवायचं याक ले दी म्हणजे काय रे, स्काय is blue म्हणलेलं आहे. क्लिअर आहे? पुन्हा सांगा मॉक से ले म्हणजे काय सांगितलंय, ब्लड is red म्हणून सांगितलेलं आहे. मॉक पी दी म्हणजे काय, स्काय अँड ब्लड, तर ब्लड साठी विचारलंय. तशाच प्रकारचे प्रश्न आहेत. पण इथं तुम्हाला फक्त मला काय सांगायचंय की सगळ्या शब्दांचे कोड परीक्षेमध्ये काढायचं नाही. हे लक्षात, तुम्हाला ती सवय लागलेली असते वर्गातली किंवा सगळ्या शब्दाचे कोड काढायचं वगैरे, तिथल्या तिथं तुमचं ऑब्झर्वेशन बेस बघायचंय आणि पटकन आपलं टार्गेट आहे की उत्तरापर्यंत पोहोचायचं. क्लिअर आहे? चला आता जर बघितलं ह्याच्यामध्ये आपलं हे महत्वाचं आहे ब्लड. हे ब्लड कुठं कुठे आहे रे बाबा? ब्लड इथं दिसतोय तुम्हाला आणि ब्लड इथं पण दिसतोय, लगेच तुम्हाला सापडेल. पण अजून कुठे ब्लड दिसतोय का? नाहीये. आता राहिलेल्या या कोडमध्ये कॉमन शब्द हे आपलं उत्तर असणार आहे, बाकी काही नाही. आता इथं मॉक सेल ए आणि मॉक पी डी साधारणपणे इथं सरळ सरळ दिसतंय की बाबा ब्लड साठी आपलं उत्तर काय असणार आहे, काय रे मॉक. मॉक म्हणजेच पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. लेटेस्टचा combine बी पूर्व परीक्षा 2017चा प्रश्न आहे. बाकी असं विशेष काय नाही याच्यामध्ये. येतं लक्षात? साधे साधे प्रश्न असतात आणि बोनस मार्क असतात, याचे उत्तर तुम्हाला परीक्षेमध्ये जमलेच पाहिजे. दिसायला फक्त विचित्र, पण आपण पटकन उत्तरापर्यंत जाऊ शकतो. संपला विषय, बाकीचं काय घेणदेण नाही. Is red वगैरे काय घेणदेण, आपला ब्लड विचारलाय, मग ब्लड साठी जर कॉमन याच्यामध्ये हा जो कोड आहे हा हे इकडचे शब्द आहेत आणि त्याचे ते कोड आहेत. आणि लक्षात ठेवायचं या ब्लड साठी याच्यामध्ये तुम्हाला कॉमन शब्द सापडणार आहे. तो कॉमन शब्द इथं काय रे, मॉक दिसतोय. मग आपलं उत्तर पर्याय क्रमांक 2 असणार आहे. विषय संपला, बाकीचं काय घेणदेण नाही, उत्तरापर्यंत पोहोचा. प्रॅक्टिस साठी तुम्ही लक्षात ठेवायचं बाकीच्या सगळे शब्दाचे कोड काढू शकता, काहीच अडचण नाही. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा. एका सांकेतिक भाषेत पीक दा पा चा अर्थ आहे वेर आर यू. परत सांगा दा ना जा चा अर्थ आहे लक्षात ठेवायचं you may come, आणि ना का सा चा अर्थ आहे ही मे गो. तर त्यांनी विचारले तर या सांकेतिक भाषेमध्ये कम साठी कोणता संकेत वापरला जाईल? पुन्हा कंबाईन बी पूर्व परीक्षा 17चा प्रश्न आहे. बाकी काही नाही, आपला टार्गेट शब्द कुठला आहे, कम. आता कम तुम्हाला कुठं कुठं दिसतोय? कम मला सर एकाच ठिकाणी दिसतोय.
इथं लक्षात, कम इथं एक दिसतोय, अजून कम कुठं दिसतोय का? Where are you, you may come, he may go असे शब्द आहेत, पण कम एकाच ठिकाणी दिसतंय. पण आपण सोपं करूया. आता इथं पण यू दिसतोय तुम्हाला आणि इथं पण यू दिसतोय, पण आता लक्षात ठेवायचं हे वाक्य संकेत आहेत आणि त्याचे कोड अलीकडे वापरलेत. मग आता यू साठी या दोघांमध्ये कॉमन शब्द कोणता आहे तो शोधायचा आहे. आता यू साठी पीक दापा आणि दा ना जा, येते लक्षात, पीक दापा आणि दा ना जा 100% हितला जो डीए आहे तो हितला सुद्धा डीए हा कोणाचा कोड असणार आहे? यू चा कोड असणार आहे. समजलं? आता परत लक्षात ठेवा, मे अजून एक शब्द आहे याच्यामध्ये. आता मे, कारण कमचा डायरेक्ट आपण काढू शकत नाही, कारण कम एकदाच वापरलाय. येतं लक्षात? मग आता आपण काय करू, मे बघूया. मे इथं दिसतोय, मे इथं पण दिसतोय. आता दा ना जा आणि ना का सा मध्ये कॉमन शब्द आहे, इथं पण मे, इथं पण मे असेल तर इथं पण तुला ना दिसतोय, इथं पण ना दिसतोय. म्हणजे 100% मेचा जो कोड असणार आहे तो काय असणार आहे? ना असणार आहे. येतं लक्षात? परत जर बघितलं आता साधारणपणे आपल्याला जर यू कळलाय, मे कळलाय, तर उरलेला जो लक्षात ठेवायचा शब्द आहे तो कम आहे. मग कमचा इकडचा कोड जो उरलाय तो, कारण दा आपण घेतलाय, ना पण आपण घेतला होता, मग 100% कमसाठी जो कोड असणार आहे तो जे ए असणार आहे. जे ए म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं फायनल उत्तर असणार आहे. बोनस मार्क आहेत तुम्हाला सांकेतिक भाषेवरती. तुमची लक्षात ठेवायचं फक्त कॉन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी आपण सगळे टॉपिक किंवा सगळे जे प्रश्न आहेत आपले ते या सिरीजमध्ये आपण एकाच टॉपिकवरती घेतलेले आहेत. क्लिअर आहे? चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा. सातवा काय सांगतोय आपल्याला, स्तंभ 1 अंकाच्या संख्येत केलेले आहे, ते स्तंभ लक्षात ठेवा 2 मध्ये लिहिलेले आहेत, पण अंकाचा क्रम हा वेगळा आहे, अक्षराचा योग्य क्रम निवडा. आता टेक्निकल असिस्टंट मुख्य परीक्षा हा 21चा प्रश्न आहे, स्तंभ 1 मध्ये आणि स्तंभ 2 मध्ये. पण याचं ऑब्झर्वेशन बेस बघा, मी काय सांगतोय, ऑब्झर्वेशन बेस जर स्ट्रॉंग असेल ना तर याचं उत्तर लक्षात ठेवायचं, काही सेकंदामध्ये आपण काढू शकतो. बघा आता प्रश्न काय आपला, LJN या शब्दाचा अंक संकेत काय आहे, येतं लक्षात? आता साधारणपणे याच्यामध्ये एल तुम्हाला कुठे कुठे दिसतोय बघा, नीट लक्ष द्यावं ना. एल तुम्हाला दिलेल्या कोडमध्ये जे स्तंभ 1 मध्ये शब्द दिलेत आणि याचे कोड आहेत हे, येतं लक्षात? हे शब्द संकेत, ह्याला अंक संकेत पण म्हणू शकता तुम्ही, बाकी काही नाही. पण आपल्याला एल चा कोड जर बघितला तर एल तुम्हाला इथं पण दिसतोय, इथं दिसतोय, अजून एल कुठं दिसतोय रे, साधारणपणे इथं पण दिसतोय. आता या तीन कोडमध्ये लक्षात ठेवायचं जे त्याचे अंक संकेत आहेत, तर ह्या तीन अंक संकेतामध्ये एक तुमचा अंक संकेत कॉमन आहे, मग तो 100% कोणाचा कोड असणार आहे, एल चा कोड असणार आहे. एल चा कोड इथं सरळ सरळ इथं 9 दिसतोय, इथं पण 9 दिसतोय आणि इथं पण 9 दिसतोय. मग 100% जर एल चा कोड 9 असेल तर साधारणपणे तुम्ही परत पर्यायाचं ऑब्झर्वेशन करा. पर्यायाचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर त्याच्यामध्ये फक्त पर्याय क्रमांक 2 मध्येच 9 आहे, बाकीच्या पर्यायामध्ये तुम्हाला 9 दिसत नाही. येतं लक्षात? हे बोनस मार्क असतात. म्हणजे 100% आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 2, कारण एल चा कोड जर 9 असेल तर 9 तुम्हाला फक्त पर्याय क्रमांक 2 ने दिसतंय, मग हेच आपलं फायनल उत्तर असणार आहे. मग एल चा कोड 9 असेल, जे चा कोड तर तुम्ही काढला तो तुम्हाला 1 सापडेल आणि परत लक्षात एन चा कोड 0 सापडणार आहे. म्हणजे 910 LJN या शब्दाचा अंक संकेत हा 910 फक्त पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. Observation base फक्त लक्षात ठेवायचं, बाकी काय नाही याच्यामध्ये सांकेतिक भाषेमध्ये. क्लिअर आहे? फक्त प्रश्न बघायलाच किंवा बघा दिसायलाच मोठे मोठे आहेत, पण आपण याच्या उत्तरापर्यंत लगेच जाऊ शकतो. क्लिअर आहे? चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन काय सांगतोय बघा. आठवा क्वेश्चन काय रे, एका सांकेतिक भाषेनुसार त्यांनी सरळ सरळ तुम्हाला अंक संकेत दिलेत आणि काय रे पुन्हा इकडे शब्द संकेत दिलेत.
क्लिअर आहे? अंक संकेत म्हणजे 124 जो अंक आहे तो कसा लिहिला जातो? फ्रेश अँड ज्युशी असा लिहिला जातो. हे 546 हा जो शब्द किंवा अंक संकेत आहे तो ईट ज्युशी फ्रुट्स असा लिहिला जातो. 678 म्हणजे लक्षात ठेवायचं फ्रूट is ripe असा लिहिला जातो. तर ईट साठी कोणता लक्षात ठेवायचा अंक असणार आहे? तर ईट या शब्दाशी निगडीत चिन्ह आपल्याला ओळखायचं आहे. टॅक्स असिस्टंट मुख्य परीक्षा 22चा म्हणजे लेटेस्टचा प्रश्न आहे, असं विशेष काही नाही. आपल्या सगळ्यात महत्वाचं तर ईट कुठं कुठं आहे बघा बरं. ईट फक्त तुम्हाला एका ठिकाणी दिसतंय, येतंय का? म्हणजे 546 म्हणजे ईट ज्युशी फ्रुट्स असं त्यांनी दिलेलं आहे. क्लिअर आहे? पण ईट एकाच ठिकाणी आहे. पण आता एका या ईट शब्दावरून आपण हा याचा अंक संकेत सांगू शकत नाही. मग सोपं जर बघितलं तुम्हाला इथं ज्युशी दिसतंय, इथं पण ज्युशी दिसतंय, लक्षात ठेवायचं. मग ज्युशीचा कोड आपण काढू शकतो. तर या दोघांमध्ये कॉमन तो शब्द कॉमन आहे, इथं अंक सुद्धा कॉमन असणार आहे. मग ज्युशीसाठी 100% असणार आहे? 4 असणार आहे. मग ज्युशीसाठी जर 4 असेल तर आता पुन्हा फ्रुट्स हा शब्द पुन्हा एकदा वापरलाय, इथं पण फ्रुट्स वापरलाय, आलं लक्षात? इथं पण फ्रुट्स वापरलाय, येतं लक्षात? मग फ्रुटसाठी काय असेल? या दोघांमध्ये कॉमन अंक असणार आहे, इथं पण 6 आहे, इथं पण 6 आहे, येतं लक्षात? मग जर समजा आता ज्युशीसाठी 4 गेला, फ्रूटसाठी लक्षात ठेवायचं 6 गेला, तर याच्यामध्ये आपल्याला ईट शिल्लक आहे. दोन शब्द कटले, दोन अंक कटले, मग ईट साठी काय असणार आहे उत्तर आपलं? 5. म्हणजेच काय रे, पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. Tax assistant मुख्य परीक्षा 22चा प्रश्न आहे. बाकी काही नाही, ऑब्झर्वेशन बेस वरती प्रश्न सुटतात, याला असं वेगळ्या प्रकारची जास्त प्रॅक्टिस वगैरे करायची गरज नाहीये. फक्त बघा कॉन्सेप्ट क्लिअर करा, विषय संपला. पुढे क्वेश्चन सांगितलंय बघा, पुन्हा लक्षात ठेवायचं, डॉम पुल ता म्हणजे ब्रिंग हॉट फूड असा लिहिला जातो. पुल टीर सोप म्हणजे फूड is good असा लिहिला जातो. आणि लगे रे टॉक डीए आणि सोप म्हणजे दा सोप म्हणजे काय रे, गुड ब्राईट बे असा लिहिला जातो. तर त्या भाषेत हॉट कसे लिहिले जाईल? इथं लक्षात, त्या भाषेमध्ये हॉट कसे लिहिले जाईल? आता हॉट या शब्दाचा आपल्याला काय रे कोड काढायचा आहे. आता हॉट कुठं कुठं दिसतोय तुम्हाला? हॉट इथं दिसतोय, अजून कुठं दिसतोय का रे हॉट? नाही दिसत, इथं पण तुम्हाला दिसत नाही, लक्षात ठेवायचं. मग सोपं, आता इथं ब्रिंग शब्द आहे, आलं लक्षात? नीट ऑब्झर्व करा, इथं ब्रिंग आहे पण इथं ब्राईट आहे. तुम्ही परीक्षेमध्ये नेमकं चुकता, शब्द वाचायला चुकला की 100% तुमचं उत्तर चुकणार आहे. इथं ब्रिंग शब्द आहे, इथं ब्राईट शब्द आहे, मग तुम्ही त्या शब्दाचा कोड वगैरे शोधायचा प्रयत्न करताय. आता आपल्याला ब्रिंगचा अर्थ लक्षात ठेवायचा, सांगता येतो का? अजून तरी सांगता येत नाही, पण आपण फूड सांगू शकतो. आता फूड दोन ठिकाणी ठेवलाय बघा का, लक्षात ठेवा, इथं तुम्हाला फूड दिसतोय आणि इथं पण फूड दिसतोय, येतं लक्षात? मग तो जो तुमचा ते जे तुमचं वाक्य संकेत आहे त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, पुन्हा इकडे तुमचे काय कोड दिले त्याच्यामध्ये कॉमन शब्द तुम्हाला शोधावा लागणार आहे. मग सांगा इथं फूड आहे, इथं पण फूड असेल, तर या दोघांमध्ये कॉमन काय दिसतंय? पुल टीर सोप आणि लक्षात ठेवा डॉम पुल टीए ता असा शब्द वापरलाय. मग इथं पण पुल दिसतोय, इथं पण पुल दिसतोय, पण पुल हा शब्द कोणासाठी आहे? फूडसाठी आहे. येतं लक्षात? परत नीट लक्ष द्या व्यवस्थित. याच्यामध्ये आता हॉट पुन्हा एका ठिकाणीच होतं, ब्रिंग शब्द लक्षात ठेवा तो वेगळा आहे, ब्राईट वेगळा आहे. मग मला सांगा इथं आपल्याला बाकीच्या शब्दाचे कोड त्या लक्षात ठेवा, ब्रिंग आणि फूड हे जे शब्द आहेत, फूडचा काढलाय आपण, पण ब्रिंग आणि लक्षात ठेवायचं हॉट जो शब्द आहे या दोन शब्दाचे कोड आपल्याला सांगता येत नाहीत, निश्चित सांगता येत नाहीत.
मग इथं पॉसिबिलिटी तयार होऊ शकते. पॉसिबिलिटी म्हणजे 100% आपल्याला हॉट या शब्दासाठी एक तरी काय असेल, DOM हा एक शब्द असू शकतो किंवा TA हा एक त्याचा कोड असू शकतो हॉटसाठी. येतं लक्षात? मग इथं पॉसिबिलिटी तयार होते, लक्षात ठेवायचं, निश्चित सांगता येत नाही. काय काय मुलं काय करतात लक्षात ठेवा, ऑब्झर्वेशन बेसने. आता पहिल्यांदा ब्रिंग घेतलाय सर, मग डॉम घ्या, येतं लक्षात? किंवा शेवटी सर आता फूड वापरलाय मग TA घ्या, तसं नाही त्याचा अर्थ. येतं लक्षात? कॉमन शब्द, कॉमन अंक, कॉमन लक्षात ठेवायचा शब्द, कॉमन अक्षर, हे सुद्धा आपल्याला लॉजिक वापरावे लागतात. आता उत्तर चुकतं, ही तर पॉसिबिलिटी तयार होते, आपल्याला निश्चित याचं उत्तर सांगता येत नाहीये. मग आपलं याचं पर्याय क्रमांक 4 उत्तर असणार आहे. आता लेटेस्टचा MV पूर्वपरीक्षा 21चा, सॉरी 11चा प्रश्न आहे, म्हणजे याचं उत्तर काय सांगता येत नाही, निश्चित सांगता येत नाही, ठरवता येत नाही असा त्यांनी पर्याय दिलेला आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये ह्या सिरीजमध्ये आपण मोस्टली राज्यसेवेला टच दिलेला आहे आणि ते प्रश्न आपल्या आता येणाऱ्या आगामी कंबाईन मुख्य परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. त्याच हिशोबानं आपण लक्षात ठेवायचं अप्रोच म्हणून याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रश्न हे राज्यसेवेचे घेतलेत. बघा सिरीज व्यवस्थित बघा आणि क्वेरीज असेल तर पुन्हा 9096590278 या नंबरला नक्की कॉल करा किंवा अभ्यास करताना काही तुम्हाला प्रॉब्लेम आला तर लक्षात ठेवा त्या प्रश्नाचा स्क्रीनशॉट आत्ता सांगितलेल्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला त्याचं इन्स्टंट सोल्युशन द्यायची जबाबदारी माझी. मग आता या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया सिरीज नंबर 9 मध्ये. Thank you.